नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या राजस्थान टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण यशस्वी जयस्वाल हा फक्त 19 रनावरती अरोराच्या बॉलिंगवर व्यंकटेश अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 3 चौकार व 1 षटकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला संजू सॅमसन आज काहीच करू शकला नाही. तो 12 रनावरती एच राणाच्या बॉलिंगवर सुनील नारायणच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 चौकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला रियान पराग व जॉर्ज बटलर या दोघांनीही खेळ चालू ठेवला आणि ते दोघं खेळत असताना त्यांनी षटकार आणि चौकार मारू लागले आणि त्यामुळे एक वेळ असे वाटत होते की हा स्कोअर सहजरित्या मिळू शकेल. मात्र एच राणाचा एका बॉलवर शॉट मारण्याच्या नादात रियान पराग हा अँड्रा रसलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 14 बॉलामध्ये 34 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 4 चौकार व 2 षटकारही मारले आणि तो आउट होण्यापूर्वी जॉर्ज बटलर आणि त्याच्यामध्ये 50 रनाची भागीदारी देखील झाली होती. मात्र त्यानंतर आलेला ध्रुव जुरेल हा फक्त 2 रनावरती सुनील नारायणच्या बॉलिंगवर LBW out झाला. मग त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला रविचंद्रन अश्विनही काही करू शकला नाही. तो 11 बॉलमध्ये 8 रन बनवून चक्रवर्तीच्या बॉलिंगवर रघुवंशीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकारही मारला. मग त्यानंतर आलेला हिटमायर हा शून्यावरतीच चक्रवर्तीच्या बॉलिंगवर श्रेयस अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे दुसऱ्या साईडनी खेळत असलेला जॉर्ज बटलर आज काही ऐकत नव्हता. तो चौकार आणि षटकार मारत हळूवारपणे रनगती वाढवत होता आणि त्याने त्याचे 36 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला रोमन पोवल हा आज काही ऐकत नव्हता, कारण त्याने सुनील नारायणच्या पहिल्या बॉलवर चौकार व बाकीच्या दोन्ही बॉलवर षटकार मारला. मात्र त्यानंतरच्या चौथ्या बॉलला तो LBW out झाला आणि त्याने खेळत असताना 13 बॉलामध्ये 26 रन बनवले. त्यासाठी त्याने एक चौकार व 3 षटकारही मारले. मग त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला ट्रेंट बोल्ट हा उभा होता. मात्र जॉर्ज बटलरने एका बॉलवर 2 रनाचा निर्णय घेतल्यामुळे ट्रेंट बोल्ट हा मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर श्रेयस अय्यरच्या हाती रनआउट झाला. तो फक्त शून्यावरच रनआउट झाला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला आवेश खान हा शून्यावरतीच होता. मात्र इकडे जॉर्ज बटलर आज वेगळ्याच मूडमध्ये होता. तो चौकार आणि षटकार मारत होता, तर बॉल डॉट करून स्ट्राईक न देता स्वतःच खेळत होता आणि चौकार व षटकारही मारत होता. तर इकडे बटलर स्ट्राईकवर असताना मिचेल स्टार्क हा बॉलिंगसाठी आला होता आणि तेव्हा 18 बॉलामध्ये 46 रनांची गरज होती. मात्र त्या ओव्हरमध्ये बटलरने स्ट्राईक स्वतः घेऊन जॉर्ज बटलरने चौकार आणि षटकार मारून 18 रन बनवले. आता 12 बॉलामध्ये 28 रनांची गरज उरली. मात्र बॉलिंगसाठी आलेला राणा याच्याही ओव्हरला बुद्धीने खेळत जॉर्ज बटलरने 19 रन मिळवले आणि स्वतःजवळ स्ट्राईकही ठेवली. आणि मग आता त्यांना जिंकण्यासाठी 6 बॉलमध्ये 9 रनांची गरज होती. मग शेवटची ओव्हर घेऊन चक्रवर्ती बॉलिंगला आला होता. मात्र त्याच्या पहिल्याच बॉलवर षटकार मारल्यानंतर आता राजस्थानला जिंकण्यासाठी 5 बॉलामध्ये 3 रनांची गरज होती. मात्र पुढचे तिन्ही बॉल डॉट गेल्यामुळे पूर्ण प्रेशर हा बटलरवर आला होता. मात्र त्याने त्याच्या समजदारीनुसार खेळून 5व्या बॉलवरती 2 रना काढल्या. मग एका बॉलवरती 1 रनाची गरज होती. मग लेग साईडला बॉल मारून शेवटच्या बॉलवर 1 रन काढून त्याने विजयही प्राप्त केला. आणि तो खेळत असताना त्याने 60 बॉलामध्ये 107 रन करून तो not out राहिला आणि त्यासाठी त्याने 9 चौकार व 6 षटकारही मारले. मात्र त्या अगोदर 19व्या ओव्हरच्या पहिल्या बॉलवर जेव्हा त्याने षटकार मारला होता तेव्हा त्याचे शतकही पूर्ण झाले होते. ते शतक त्याने 55 बॉलामध्ये पूर्ण केले होते आणि हे त्याच्या IPLमधले दुसरे शतक होते. त्यामुळे त्याने ते शतक पूर्ण झाल्यावरही सेलिब्रेशन केले नाही. मात्र त्याने आता विजय मिळवून दिल्यानंतर तो खूप खुश झाला होता आणि त्यामुळे राजस्थान रॉयल्स ही मॅच 2 विकेटने विजयी झाली. तर ती विजयी झाल्यामुळे ती पॉईंट्स टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर आली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 7 मॅचेमध्ये 6 जिंकून 12 पॉईंट्स मिळवले. तर जॉर्ज बटलरच्या ह्या एका बाजूच्या खेळीने राजस्थान रॉयल्स आज विजयी झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.